बघा, व्हिडिओचं थंबनेल आणि टायटल बघून जर शिव्या द्यायला आलेले असाल तर थोडं थांबा, कारण टायटल आणि थंबनेल मध्ये चुकीचं काहीही नाही. सोनिया गांधी त्याही केरळमधून लढतायत आणि तेही भाजपाच्या तिकिटावर. मजेशीर गोष्ट आहे, जबरदस्त अशी स्टोरी आहे. पूर्ण स्टोरी पहा आणि मग मनसोक्त शिव्या द्या. तर मित्रांनो, आज मी आपल्याला अशी एक पॉलिटिकल स्टोरी सांगणार आहे जी ऐकून काँग्रेसवाल्यांच्या हृदयाचा ठोका चुकणार, भाजपावाले जोरात मजा घेणार आणि सोशल मीडियाची जनता तर एकदम जोमातच. भाजपाच्या समर्थकांना मास्टर स्ट्रोक हा शब्द खूप प्रिय आहे. प्रत्येक गोष्टीत ते मास्टर स्ट्रोक शोधत असतात. नरेंद्र मोदींचा मास्टर स्ट्रोक, देवेंद्र फडणवीसांचा मास्टर स्ट्रोक आणि आदित्य योगींचा देखील मास्टर स्ट्रोक. पण प्रत्यक्षात केरळच्या भारतीय जनता पक्षाने खरंच असा मास्टर स्ट्रोक खेळलेला आहे आणि त्यांनी केरळमधल्या एका लोकल इलेक्शन मध्ये सोनिया गांधींना तिकीट दिलेलं आहे आणि यामुळे जबरदस्त अशी खळबळ माजलेली आहे. तर स्टोरी खूप मजेशीर आहे, पूर्णपणे मी आपल्याला उलगडून सांगेन. तेव्हा मी राजेश जाटवे आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश म्हणण्याच्या ऐवजी सुपर कॉमिक व्हिडिओ मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. राजनीती आणि त्यातल्या त्यात भारतीय राजनीती तर भारीच कमाल दाखवत आहे. केरळच्या मुन्नार पंचायतीतून सोनिया गांधी भाजपच्या उमेदवार म्हणून पंचायत निवडणूक लढत आहेत. केरळ राज्यातील मुन्नारमध्ये सध्या हे नाव सगळ्यात चर्चेचा विषय बनलेला आहे. लोक आश्चर्यचकित आहेत आणि खरंच एकमेकांना विचारतायत की काय खरंच काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्या सोनिया गांधींनी भाजपात प्रवेश केला की काय? बातमी येत आहे केरळमधून. केरळ गॉड्स ओन कंट्री, जिथून आयसिस मध्ये भरती होण्यासाठी सर्वात जास्त लोक जातात. बरं ठीक आहे, जाऊ द्या, हा विषय आपण थोडा बाजूला ठेवू, व्हिडिओ थोडा हलका फुलका ठेवू. केरळच्या इडुक्की जिल्ह्यातील मुन्नार पंचायत आणि वॉर्ड नंबर 16 नल्लाथन्नी भाजपाच्या तिकिटावर पंचायत निवडणूक लढणाऱ्या महिला उमेदवाराचं नाव आहे सोनिया गांधी. बरोबर ऐकताय, कानातलं काढा, सोनिया गांधी हे नाव बरोबर ऐकले तुम्ही, त्यात चूक असं काही नाहीये. भाजपाच्या तिकिटावर सोनिया गांधी निवडणूक लढत आहे एकाच वाक्यात. आणि ही बातमी ऐकून काँग्रेसच्या गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या सगळ्याच ऑफिसेसचा एसी लो झालेला असेल, आपोआप त्याचं टेम्परेचर कमी झालेलं असेल. आता तुम्हाला प्रश्न पडेल की काँग्रेसचे मोठमोठे नेते ज्यांच्या समोर अगदी आदराने वाकून उभा राहतात त्या सोनिया गांधी त्याही भाजपाकडून केरळ सारख्या राज्यात आणि तेही एका पंचायत मधील एका वॉर्डासाठी इलेक्शन लढत आहेत. आपण ऐकताय ती बातमी बरोबर आहे, पण या सोनिया गांधी त्या सोनिया गांधी नाहीत. दोघांचं नाव जरी सेम असलं तरी या काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्या सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या मातोश्री या अजिबात नाहीये. तर या सोनिया गांधी कोणत्या सोनिया गांधी आहेत आणि त्यांचं नाव सोनिया गांधी असं का? तर या सोनिया गांधींचे वडील होते दुरे राज. दुरे राज हे कट्टर असे काँग्रेस प्रेमी, काँग्रेसचे कार्यकर्ते होते आणि त्यांनी सोनिया गांधींच्या नावावर इन्स्पायर होऊन त्यांच्या नावाचा आदर ठेवत आपली मुलगी, त्यांना जी मुलगी झाली होती त्या मुलीचं नाव सोनिया गांधी ठेवलेलं आहे. काँग्रेसच्या प्रेमापोटी आणि काँग्रेसच्या प्रती आपली श्रद्धा दाखवण्यासाठी सोनिया गांधी हे नाव ठेवलं. आता त्यांना काय माहिती की 2025 मध्ये हेच त्यांचं प्रेम भाजपाच्या फायद्याचं ठरणार आहे. आता या सोनिया गांधींची स्टोरी देखील अतिशय इंटरेस्टिंग. या सोनिया गांधी ज्यांचे वडील अतिशय कट्टर असे काँग्रेसी आणि त्याच सोनिया गांधींचं लग्न झालं भाजपाच्या लीडरशी. हे भाजपाचे लीडर म्हणजे सुभाष नावाचा एक माणूस जो बीजेपी सचिव, आणि पतीची इच्छा काय की जिथे पती असावा तिथे पत्नीने असावं, म्हणजेच आपली पत्नी भाजपात असावी. आणि लग्न झालेल्या सोनियाने माहेर कट्टर काँग्रेसी असताना, वडील तर तिचे एक्सपायर झालेले आहेत, पण माहेरचे सगळेच लोक कट्टर काँग्रेसी असताना पतीच्या मानाखातीर भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. आता ह्या निवडणुकांमध्ये सोनिया गांधीच्या नामकरणाचा फायदा भाजपा घेऊ इच्छिते. आणि हे कसं झालं बघा की मेहनत करे मुर्गा और अंडा खाए फकीर. आता सोनिया गांधीच्या या उमेदवारीमुळे केरळाची सोनिया गांधी, काँग्रेसचे कार्यकर्ते अत्यंत चिंताग्रस्त आहेत की सोनिया गांधी या नावावर टीका करायची की नाही, कारण त्यांच्यावर केलेली टीका आणि भाजपाने ती क्लिप काटून सोशल मीडियावर चालवली तर पक्षश्रेष्ठी नाराज होतील आणि काँग्रेसमध्ये पक्षश्रेष्ठींना नाराज करून तुम्ही टिकू शकत नाही. त्यामुळे काँग्रेसवाले इथल्या सोनिया गांधींवर काहीही बोलण्यापासून स्वतःला वाचवत आहेत. आणि वस्तुस्थिती अशी आहे की ज्या वॉर्ड क्रमांक 16 मधून ही सोनिया गांधी उभी आहे तिथून काँग्रेसचाच कार्यकर्ता निवडणूक लढतोय. म्हणजे काँग्रेसच्या कार्यकर्त्याच्या विरोधात सोनिया गांधी प्रत्यक्षात निवडणूक लढत आहे असा प्रचार केला जातोय. बरं, दुसरीकडे बघा, जिथे काँग्रेसवाले चिंताग्रस्त आहे की या सोनिया गांधीवर टीका करायची, हिच्यावरती काही बोलायचं नाही बोलायचं, तेथेच भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील या सोनिया गांधीची तारीफ करायची की नाही याबाबत <laughs> मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. खरंच आहे की नाही मास्टर स्ट्रोक? मी स्टार्टिंगलाच म्हटलं होतं ही सोनिया गांधी आपल्या आयुष्यातील पहिल्यांदाच निवडणूक लढत आहे आणि तीही कमळाच्या चिन्हावरून. आता केरळमध्ये कोणाला जरी विचारलं कोणाला मत द्यायचं तर उत्तर काय येईल? आता केरळमध्ये कोणालाही विचारलं की मत कोणाला द्यायचं तर उत्तर काय येईल? सोनिया गांधींना. समोरचा विचारलं बाबा कोणती सोनिया गांधी, काँग्रेसवाल्या सोनिया गांधी की भाजपावाल्या? आणि यावर काँग्रेसवाल्यांना तर उत्तर देता येतच नाही. काँग्रेस प्रदेश कमिटीमध्ये मीटिंग घेऊन कुणीही प्रचारात सोनिया गांधीचं नाव घेऊ नका, चुकून व्हिडिओ व्हायरल झाला तर जनता कन्फ्युज होईल अशा इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहेत. बरं, राहुल गांधी आणि प्रियंका वाड्रा केरळामधील या निवडणुकांच्या प्रचारासाठी जातील की नाही माहित नाही, पण जर गेले तर काय म्हणतील? सोनिया गांधींना मत द्या की सोनिया गांधींना मत देऊ नका, की झाकली मूठ 1.25 लाखाची असं म्हणत सोनिया गांधींचा उल्लेखच करणार नाही. आपल्याला काय वाटतं कमेंट करून सांगा. ज्यांचं कमेंट मस्तपैकी मजेशीर असेल त्यांच्या कमेंटचा स्क्रीनशॉट मी आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. आणि भाजपासाठी काय, भाजपासाठी तर एक नाव चांगलं मिळालं, नाव सोनिया गांधी, विचार भाजपाचा मतदार कन्फ्युजन मध्ये. बघा, राहुल गांधी आधीपासूनच भारतीय जनता पक्षाचे स्टार प्रचारक आहे आणि आता सोनिया गांधी देखील उमेदवार बनल्या. बस प्रियंका गांधी आणि रॉबर्ट वाड्रा त्यांनी भाजपात प्रवेश केला की भाजपावाल्यांचं घोडं गंगेत न्हालं. केरळमध्ये 9 आणि 11 डिसेंबर रोजी निवडणुका आहेत. 1199 स्थानिक स्वराज्य संस्था आहेत. 75,000 पेक्षा जास्त उमेदवार उभे आहेत आणि 21,000 पेक्षा जास्त वॉर्ड आहेत. आणि संपूर्ण राज्यात चर्चा काय तर भाजपाच्या सोनिया गांधीची. सोशल मीडियावर तर ट्रेंडिंग आहे की सोनिया गांधी भाजपाच्या तिकिटावर केरळमधून इलेक्शन लढतायत, निवडणूक लढतायत. सोशल मीडियावरती मीम फिरत आहे, काँग्रेसची सोनिया दिल्लीमध्ये, भाजपाची सोनिया केरळमध्ये. आणि लोक विचारतायत, सोनिया गांधी जर तिथून इलेक्शन लढत असेल तर राहुल गांधी त्यांच्या प्रचाराला जाणार की नाही? तर काही लोक म्हणतात राहुल गांधी सुद्धा ते तयार करतायत, ते सुद्धा तिथे प्रचाराला येतील. पूर्ण देशाभराच्या निवडणुकांमध्ये पहिल्यांदाच असा इतका मोठ्या लेवलच्या नेत्याच्या नावाचा इतका मोठा प्लॉट ट्विस्ट आला असेल की नाव काँग्रेसचं आणि उमेदवार भाजपाचा. हे ऐकून लोक हसतायत, विरोधक चिडतायत, भाजपावाले खुश, एकदम खुश. त्यांच्यासाठी काय, दोन्ही हात घी में. काँग्रेसवाले टेन्शन मध्ये आहेत, तणावात आहेत की करायचं काय, करे तो करे क्या, बोले तो बोले क्या. तर मित्रांनो, साऊथच्या एखाद्या कॉमेडी मूव्हीला देखील टक्कर देईल अशी ही राजकीय कॉमेडी तुम्हाला कशी वाटली? यात खोटं काहीही नाहीये, सगळं मी जे सांगितलेलं आहे ते खरं सांगितलेलं आहे, सत्यापित करून सांगितलेलं आहे. तर आपल्याला ही स्टोरी कशी वाटली कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, आमच्या चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असाल तर मेंबरशिप घ्या, मेंबरशिप घ्या, आम्हाला तुमची मदत होईल. मेंबरशिपमुळे चॅनलही चालतं आणि थोडंफार आम्हाला आर्थिक सहाय्य देखील होतं. तेव्हा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. ह्या व्हिडिओमध्ये इथेच आता आपण भेटूया आणखी एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओत, जमलं तर कॉमेडीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.